नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अंगणवाडीमध्ये दोन महत्त्वाची पदं ज्याला आपण मदतनीस आणि सेविका म्हणतो, या संदर्भातली काही दिवसापूर्वीच एक जाहिरात आलेली आहे आणि या अगेन्स्ट पूर्ण महाराष्ट्रातून उमेदवारांना फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू झाली आहे. आता फॉर्म कसा भरायचा, ही जाहिरात नेमकी काय आहे, कोणकोणती डॉक्युमेंट लागतात, ह्या सगळ्यांबाबतचे व्हिडिओ ऑलरेडी सागर हंगे सरांनी बनवले आहेत. त्या व्हिडिओचे लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेवढी लिंक जाऊन तुम्ही बघून घ्या. आता एक अपडेट आपण बघणार आहोत की कधीपर्यंत ही भरती प्रक्रिया राबवण्याचे आदेश आलेले आहे आणि या भरती प्रक्रियेमध्ये किती जागा इथे असणार आहे, थोडक्यात ही माहिती आपण घेऊया. अंगणवाडी मदतनीस आणि सेविका पात्रता आणि जागा. पात्रता बारावी बेसवर असणारे उमेदवार इथे फॉर्म भरू शकतात आणि जागा किती तुम्हाला सांगतो मी आणि कधीपर्यंत ही प्रोसेस कंप्लीट करायची ते पण सांगतो. बघा, कालच्या न्यूजपेपरला आलेली ही बातमी आहे, सकाळ न्यूजपेपरने दिलेली बातमी बघा. यामध्ये राज अंगणवाडी पर्यवेक्षिकेची एक्झाम होणार त्याबद्दलची बातमी आहे आणि त्यामध्ये एक महत्त्वाची बातमी त्यांनी दिली आहे अंगणवाडी मदतनीस आणि सेविका संदर्भात. अर्ज भरण्यासाठी अठरा फेब्रुवारीपर्यंत मुदत. बघा इथे महत्त्वाचा मुद्दा आहे, अर्ज भरण्यासाठी अठरा फेब्रुवारीपर्यंत मुदत आहे. तुम्हाला ह्या दोन पदासाठी तुम्ही जर इच्छुक असाल, तुम्ही जर पात्र असाल तर नक्की फॉर्म भरा. त्यात त्यांनी काय सांगितलं बघा, केंद्र पुरस्कार एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये, साहजिक आहे महाराष्ट्रात छत्तीस जिल्ह्यात छत्तीस जिल्ह्यांमध्ये पाचशे त्रेपन्न बालविकास प्रकल्प कार्यरत आहे आणि या पाचशे त्रेपन्न बालविकास कार्यामध्ये त्यापैकी चारशे एकोणपन्नास प्रकल्प ग्रामीण क्षेत्रात आहे, शहाऐंशी प्रकल्प आदिवासी क्षेत्रात आहे आणि एकशे चार प्रकल्प नागरिक क्षेत्रात कार्यरत आहे. या सर्व प्रकल्पांतर्गत एकूण एक लाख दहा हजार पाचशे एक्क्याण्णव एक लाख दहा हजार पाचशे एक्क्याण्णव अंगणवाड्या, बघा अंगणवाडी केंद्र कार्यरत, एवढ्या अंगणवाड्या आहेत आणि या सगळ्या अंगणवाड्यांना मदतनीस आणि सेविकांचं काम असतं. मग या सर्व अंगणवाडी केंद्रामध्ये पाच हजार सहाशे एकोणचाळीस अंगणवाडी सेविका आणि तेरा हजार दोनशे त्रेचाळीस अंगणवाडी मदतनीस यांची रिक्त पदे भरावयाची कारवाई क्षेत्रीय स्तरावर सुरू झालेली आहे. किती म्हटलं मी, अंगणवाडी सेविका ज्या आहेत ना ते आहे पाच हजार सहाशे एकोणचाळीस ह्या अंगणवाडी काय सेविका एवढी पदं भरायची महाराष्ट्र लेवलला आणि तेरा हजार दोनशे त्रेचाळीस हे आहे मदतनीस मदतनीस हे दोन्ही पदं भरायचे, दोन्ही पदं महिलांसाठी आहे. मदतनीस यांची रिक्त पदे भरावाची कार्यवाही क्षेत्रीय स्तरावर चालू झालो असून अठरा फेब्रुवारीपर्यंत अर्ज करण्याकरिता अंतिम मुदत देण्यात आलेली आहे. इथे एक्झाम वगैरे नाही आहे, डायरेक्ट तुमचं सिलेक्शन आहे, बारावी बेसवर सिलेक्शन आहे, बारावीचे मार्कांवरती. त्या संदर्भातला व्हिडिओ बनवलाय बघा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तेवढी बघून घ्या.
रिक्त पदे एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी भरायची, म्हणजे राहिले फक्त दीड महिने. ह्या दीड महिन्यामध्ये ही पूर्ण पदं भरणं गरजेचं आहे असं आयुक्त कैलास पगारे सर, बघा आयुक्त कैलास पगारे यांनी ही बातमी दिलेली आहे आणि या पदाकरता बारावी उत्तीर्णाची अट आहे. तो विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म आहे, कसा भरायचा वगैरे डिटेल्स बघून फॉर्म भरून टाका. चांगली संधी ज्या ज्या विद्यार्थी मित्र विद्यार्थिनींना महिलांना वाटतंय की माझ्या ग्रामीण भागामध्ये माझ्या गावाजवळ ही जागा जर आहे तर मला इथे काम करायला शक्य आहे, त्या महिलांनी नक्की फॉर्म भरून टाका. यासाठी कसा फॉर्म भरायचा लिंक ऑलरेडी दिली आहे, ती एकदा जाऊन चेक करून घ्या. काही अडचण असेल तर हा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकशे सतरा, इग्नाइट अकॅडमीचा हेल्पलाईन नंबर, यांनाही कॉल करून माहिती घेऊ शकता किंवा डायरेक्टली ॲप डाउनलोड करून परचेस करू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.